नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही माझ्या लहानपणाची गोष्ट आहे. त्यावेळेस मी नांदेड येथे राहत होतो. अंमळनेर तालुक्यातील तापी नदीच्या काठी एक लहानसे गाव. आम्ही नांदेड येथे आसुदेकर वाड्यात एका भाड्याच्या घरात राहत होतो. आमचे वडील प्राथमिक शिक्षक होते. आमच्या आमच्या गल्लीतील बळीराम गुरुजी यांचा मुलगा गोलू, त्यास गले असे म्हणायचे. त्याची मानता फेडण्यासाठी नांदेड गावातील उत्तरेकडे तापी नदीच्या काठी एक महादेवाचे लहानसे मंदिर होते. तेथे गल्याची म्हणजे गोलूची मानता फेडण्यासाठी कार्यक्रम होता. बरेच लोक जेवणासाठी बोलावले होते. वरण बट्टी, वांग्याची भाजी, मिरच्यांची भाजी असा अतिशय छानपैकी बेत होता. बऱ्याच लोकांना जेवण सांगितले आहे व जेवणास उशीर होऊ नये म्हणून रात्रीच नदीकाठच्या मंदिरात जाऊन स्वयंपाकाची तयारी करून ठेवायची असं ठरले. मग रात्री गावापासून काही ते दूर नव्हते मंदिर. मग रात्रीच मंदिरात दोन बैलगाड्यांवर जेवणाचे साहित्य व स्वयंपाकाची भांडी सर्व रात्रीच मंदिरावर पोचवण्यात आले. गौऱ्यांवर बट्टी शेकली जाते. भरपूर गौऱ्या नेल्या व गल्लीतील सात आठ लोक स्वयंपाकी रात्री मंदिरात ओट्यावरच झोपण्याचे ठरवले. मंदिराला खूप मोठा ओटा होता व सकाळी लवकर उठून तापी नदीत आंघोळ करायची व स्वयंपाक करायला सुरुवात करून द्यायची. सकाळी पूजा अर्चा केव्हाही हो, स्वयंपाक लवकर व्हायला पाहिजे झाले. रात्री सर्व गप्पा मारीत मंदिराच्या ओट्यावर झोपले होते. मंदिराचे लाईट चालू होते. मंदिरात व ओट्यावर समोर मैदानात एक लाईट होता. मंदिराला लागूनच भला मोठा पिंपळाचा वृक्ष होता व मोठे मैदान होते. त्यात बरीच झाडे होती. वड, लिंब असं मोकळं मैदान होतं. आणि बरंच मोठं मैदान सोडलं का लगेच मग तापीकाठी अगदी शेती होती. काही अंतरावर तापी नदी होती. आता हे मंदिर म्हणजे गाव उंच भागावर व आजूबाजूस दोन मोठमोठ्या मातीचे बल्ले, म्हणजे दोन बल्ल्यांच्यामध्ये खोल दरी, गाळ रस्ता. गाळ रस्त्याला असा उतार होता खूप. बस गाळ रस्ता उतरून मैदानात यायचे. मग मैदानात यायचे व मैदानात मंदिर म्हणजे मंदिर तापी नदीच्या खोऱ्यात होते. मंदिरापेक्षा उंचावर गाव होते.
आता बघा, त्या पिंपळाच्या वृक्षामुळे त्या मंदिरास पाच पिपरी महादेव मंदिर असे नाव पडले होते. आता पाच पिपरी महादेव मंदिरात बऱ्याच मानता राहायच्यात, त्यामुळे मोकळं मैदान, स्वयंपाकाची सोय केलेली होती. तापी नदीवरून पाणी आणायचं, कारण मंदिरापासून नदी काही जास्त दूर नव्हती, म्हणजे जास्तीत जास्त हजार दीड हजार फुटावरती बस. एकदा काय झालं होतं की तापी नदीस महापूर आला होता. त्यावेळेस पूर्ण मंदिर बुडाले होते व त्याच्या आजूबाजूच्या सर्व झाडे बुडाली होती. फक्त त्या पिंपळाची पाचच पाने दिसत होती, उंच शेंड्याची. आता उंचावरून पाचच पाने कशी कशी काय मोजली? तर दिवसा दुर्बिणीने अनेकांनी पाहिले होते. आणि महापूर बरेच दिवस राहिला होता, म्हणजे जवळजवळ चार पाच दिवस महापूर होता. पूर्ण मंदिर बुडालेला, वरती फक्त पाच पानं दिसायचे. तेही दुर्बिणीने जो बघायचा त्याला दिसायचं. दुर्बिणी वगैरे होत्या लोकांजवळ, त्यांनी बघितलं की वा, म्हणून त्या दिवसापासून त्या मंदिराला पाच पिपरी महादेव मंदिर असं नाव पडलं होतं. बस तिथं बऱ्याच लोकांच्या मानता व्हायचा. तसंच या गल्याची पण मानता होती. सकाळी लवकर उठून स्वयंपाक करायचा म्हणून रात्री सात आठ लोक गेले होते, पण त्यांच्यासोबत त्यांच्यासोबत पाच सहा बाया होत्या. त्या रात्री महादेव मंदिराच्या ओट्यावरतीच अंथरूण वगैरे टाकून झोपी गेले. आता तो ओट्यावरती मस्त अंथरूण वगैरे टाकला आणि झोपले. बरेच जण गप्पा मारत होते. गप्पा मारता मारता सर्वांना झोप लागली. आणि अचानक काय झालं, मध्यरात्री घुंगरांचा आवाज व ढोल डफडी लहान लहान यांचा आवाज यायला लागला. बापरे, सर्व एकदम दचकून उठले. अरे, मंदिरासमोर नदीकाठी काय आवाज येतोय? आणि सर्व बघू लागले. गावापासून तर आपण खूपच दूर राहिलं, खोल दरीत आहे व आवाज अगदी जवळून येतोय. आता आवाज खूप मोठ्याने येत होता. लहान लहान डफडी वाजतायत आणि ढोल, बापरे, कोण वाजवतोय? आणि घुंगरांचे बी आवाज, हा बापरे, घुंगराचा आवाज अगदी स्पष्ट. मग सर्वांनी लक्ष दिलं, नदीकडून येतोय, अगदी जवळून नदीकडून येणारे. बापरे, इथं जवळ अशा एवढ्या रात्री कोणाचं पूजापाठ आहे आणि एवढं कोण वाजवतोय? सर्व एकदम उठून ओट्यावरून उभे राहून पाहू लागले. पण चंद्रप्रकाश होता, चांदणी रात्र होती, पण झाडांची सावली, मंदिरासमोर जरी लाईट असले तरी दूर जो नदीकडे थोडीशी पायवाट जात होती होती घड्याळात बघितलं तर बापरे, बारा वाजता आहे. आणि बारा वाजता असं कोणाच्या आहे तिथं का पूजापाठ आहे कोणाची? सर्व घाबरले आणि ते बघू लागले. तेवढ्यात लोकांचं लक्ष गेलं नदीकडून तो डफळाचा आवाज जसं जसं जवळ येऊ लागला तसं सर्व उत्सुकतेने बघू लागले. तर तेवढ्या सात आठ लहान लहान मुलांच्या आकृत्या, पांढरी व सफेद कपडे चंद्रप्रकाशात चमकत होते. ते नदीकडून येत होते. बापरे, कोणी लहान मुलं, इतके लहान मुलं कसं काय इथं एवढ्या रात्री? आ त्यांनी बघितलं आजूबाजूला, कोणीच मोठे माणसं वगैरे त्यांच्यासमोर दिसत नव्हते. यांच्याजवळ बॅटरी का होत्या, पण कोणाची हिंमत झाली नाही की बॅटरीच्या उजेडात बघायचं, आणि एवढ्या लांब बॅटरीच्या उजेड गेला पण नसता. बऱ्याच मुलांच्या हातात डफ होते व मस्त वाजवीत व घुंगरांचा आवाज करत येऊ लागला. ते जवळजवळ येऊ लागले. बापरे, आता ते सात आठ वर्ष, ती सर्व मुलं सात आठ वर्षाची किंवा दहा पंधरा वर्षाची असतील. ते तिथं आलेत, बरंच मंदिरापासून बऱ्याच अंतरावरती ते उभे राहिलेत. आता ते यांनी बघितलं, बापरे दहा पंधरा मुलं दिसतात, सात आठ नाही दहा पंधरा भरपूर मुलं आहे, लहान लहान आहेत, पण सफेद आकृत्या दिसत आहे मुलांच्या, आणि त्यांच्या हसण्याचा आवाज, मोठमोठ्याने बोलण्याचा आवाज. अरे त्याच्या बाजूलाच एक मोठे पिंपळाचे झाड होते, ते तिथे गेले व तेथेच फेर धरून नाचू लागले. ते बघून सर्व घाबरले. बापरे, मध्यरात्री हे मुलं हे मुलं नाहीत, हे मुंजेच आहेत. सर्वांना खात्री पटली. आता सर्वांना खापरे भरले. ते मंदिरात आले. पाच सहा बाया होत्या, त्या म्हणे चला मंदिरात घुसा, मंदिरात बसा. लोक धीट होते, ते म्हणाले आपण मंदिराच्या ओट्यावरती उभे आहेत, ओट्यावर सुद्धा ते येणार नाहीत, काही घाबरू नका. आणि लहान मुलं आहेत, ते म्हणजे आपल्याला काहीच करणार नाहीत, ते त्यांचे त्यांचे खेळतायत, नाचतायत. बापरे. मग मंदिरात घुसलेल्या बाया पुन्हा बाहेर आल्या आणि त्यांनासुद्धा थोडंसं, तसे त्या बाया धीटच होत्या, ते सुद्धा असं गंमत बघू लागल्यात. बापरे काय होतं बघा, सर्व चुपचूप, सर्व चूप होऊन गेले, आवाज न करता. त्या मुलांच्या घोळका आला, तो त्या पिंपळाच्या झाडाजवळ ढोल आणि डफडे वाजवायला लागलेत आणि मस्त फेर धरून नाचायचे आणि भरभर भरभर झाडावर चढायला लागले. उतर यांना धरून आकृत्या दिसत होत्या. बापरे, लहान लहान मुलं इतकं पटकन झाडावर चढत आहे. बापरे, मुंजांचा खेळ चला बघूया, आपल्या आयुष्यात मुंजांचा खेळ पाहायला मिळाला हे पण मोठं भाग्यच आहे. न घाबरता सर्व असे पाहत होते. तसे मनातून घाबरलेच होते, पण त्यांना एक सुरक्षिततेची भावना होती की आपण महादेव मंदिरावर च्या ओट्यावरती, महादेव मंदिराच्या ओट्यावर बसलेलो आहे आणि महादेव मंदिराच्या जेवढा समोर परिसर आहे, पटांगण आहे, त्या पटांगणात येणार नाही. आणि खरंच तसंच झालं, म्हणजे एकही पटांगणात आले नाही. समोरचे पिंपळाच्या झाडावरती ते मस्त चढायचे उतरायचे, काही मुलं नाचत होते, म्हणून घुंगरूंचा आवाज, ढोल डफडे मस्त वाजवत आहे, मध्येच थांबायचे, मोठमोठ्याने हसायचे, कुदायचे. अरे का मस्त खेळतात ते सर्व, त्यांचे खेळ बघण्यात मग्न होऊन गेलेत. म्हणजे ती भीती विस त्यांना भीती राहिलीच नाही. त्यांना खात्री होती ती मंदिराच्या पटांगणात येणार नाही. नंतर सर्व मुले समोरच्या शेतात पण पळापळ करू लागले व काही ते शेतामध्ये घुसायचे. बरं तर लहान लहान मुलं होते, ते शेतात दिसायचे नाही, पुन्हा यायचे, बाहेर निघायचे, शेतात पडायचे, आजूबाजूच्या शेतात. सर्व काही गंमत पाहत होते. बापरे, का झाडाझुडपात चढ उतरत होते, मोठमोठ्याने हसत होते व त्यांच्या खेळात मग्न होते. ते मंदिराकडे आलेच नाही, पण काय झालं, अचानक सात आठ मुलं अगदी मंदिराच्या आवारापर्यंत येऊन गेलेत आणि तिथून यांच्याकडे बघू लागले. अजून मुलं गोळा झालेत आणि ते मस्त हसायला लागले ते बघून. आणि अचानक यांच्या लक्षात गेलं, त्यांच्यासोबत आमच्या गल्लीतील एक टेलर होते, पन्नास वर्षाचे, उंच पुरे, साडेपाच पावणे सहा फूट उंचीचे, पण सडपातळ बांध्याचे. ते त्यांच्या खेळ पाहून घा एवढे घाबरले की त्यांच्या अंगाला धडकी भरली, कापरे सुटले. ते थरथर कापत ते बघत होते. आणि जसे ते मुलं एकदम मंदिरापासून फक्त दोन तीनशे फुटावर येऊन उभे राहिलेत, अंधारसुद्धा त्यांचे डोळे चमकत होते, पांढरा सफेद आकृत्या, बापरे, टोप्या वगैरे दिसत होते, कपडे नीट दिसत नव्हते. आता बॅटरी असूनही यांची हिंमत नाही, कारण यांना माहीत होते म्हणजे कशाला बॅटरीच्या उजेडात जर ते इकडे येऊन गेले तर नको. पण ते टेलर एवढे घाबरले. आता आता सात आठ माणसे, पाच सहा बाया होते, ते घाबरत नव्हते, पण टेलर घाबरला, ते थरथर कापत मटकन खाली बसले. बापरे, ते आले आले आपल्या जवळ आले, ते आता पकडलं पकडतील आपल्याला, आता ते पकडतील, पळा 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 पळा. आता पळणार कुठं, सर्व घाबरले. पण ते टेलर गपकन खाली बसले. त्यांना सर्वांनी त्यांना घेरून उभे राहिले की बघू नका तुम्ही, बघू नका. परंतु समोर लहान लहान मुलांच्या तीन चारशे फुटावरून मोठमोठ्या हसण्याचा आवाज, मध्ये त्यांनी डफडे बंद केले, ढोल बंद केले, मग घुंगरूंचा आवाज यायला लागला. पुन्हा ढोल डफडे जोरजोरात वाजायला लागले. ते डफडे जस जसे वाजायचे तस तसं टेलर थरथर थरथर कापायला लागले. त्यांना पटकन यांनी मग अंथरुणावर झोपवलं. एवढे थरथर कापत होते की सर्वांनी त्यांच्या आपल्या अंग पांघरून चादरी वगैरे सर्व त्यांच्या अंगावर टाकलं. दोन तीन लोकांनी त्यांना दाबून धरलं आणि सांगायचे, टेलर घाबरू नका, घाबरू नका, घ्या पाणी घ्या प्यायला. त्यांना पाणी प्यायला दिलं, पण ते एवढे थरथर, नाही नाही नाही, ते आले ते आले, मला मारतील मला मारतील. सर्वांना, अहो आम्ही सर्व उभे आहेत नाही इथं, किती लोक आहेत आपण, आणि तुम्हाला कसं काय मारतील. तरी टेलरच्या मनातली भीती गेली नाही. ते इतके घाबरून गेले की त्यांनी सु आजच आयुष्यात मला तो पहिल्यांदाच त्यांनी तीन चारशे फुटावर लहान मुलं म्हणजे रात्रीची वेळ, त्यांच्या आयुष्यातील हा पहिलाच प्रसंग असेल की त्यांनी प्रत्यक्षात म्हणजे पाहिले. ते एकदम घाबरले. तेव्हा अरे लहान मुलं आहेत, टेलरला सर सांगायला आले, टेलर बापू अहो घाबरू नका, लहान मुलं आहेत ना ते, काय करणार आहे तुम्हाला, आम्ही आहेत ना इथं. पण नाही, ते बडबडच करत होते. त्यांना एवढं जसं जसं ढोल आणि घुंगरूचा आवाज जोरात जोरात यायचा तस तस ते मोठमोठे ओरडायला लागले. तेव्हा बघा तुमच्या ओरडण्याने ते मुलं येतील, आपल्याला एक पकडून घेतील सर्वांना. मग ते परत घाबरले, मग त्यांचे एकदम आवाजच बंद झाला, चुप. परंतु अंग इतकं थरथर कापत होतं, सर्वांनी त्यांना दाबून धरलं. तर काय करावं, टेलरला तर उचलून गावात नेणं शक्य नाही, मध्यरात्र झालेली आहे, आता जवळजवळ अर्धा पाऊण तास होऊन गेला, हा खेळ तर त्यांचं चालूच आहे. आणि टेलरला न्यायचं कसं, समोर खोल दरी, दरीतून उंचावरती टेकडी चढायची आणि मग पुढे मैदान आणि मैदानावर मग गाव होतं, म्हणजे उंच टेकडीवरच गाव वसलेलं आहे ते. आता काय करायचं, टेलर ने नेता पण येणार नाही आणि हे ऐकत पण नाही. पण तशामध्ये थरथर कापता कापता टेलरची शुद्ध गेली. यांना शुद्ध गेली, कोणी अरे बापरे टेलरने जीव सोडला का काय, पण नाही, श्वास चालू होता. पुन्हा त्यांच्या तोंडावर पाणी मारलं, ते उठले, डोळे उघडताच त्यांनी बोललं अरे पळा पळा पळा, मुंजे मुंजे आले आलेत. हा त्यांना सर्वांनी खूप सांग समजून सांगण्याचा प्रयत्न, पण त्यांच्या मनातली भीती गेली. ती अशी मोठमोठे डोळे वटारून पाहत होते. त्यांना पूर्ण झोपवलं, त्यांना दिसत नव्हतं, आता झोपवलेलं होतं, परंतु आवाजानेच ते घाबरत होते. आता हे थोडे तेवढ्यात ते आता बघा सात आठ मा सात आठ माणसं पाच सहा बाय ते मंदिराच्या ओट्यावर उभे राहून त्यांचे खेळ पाहत होते. पण टेलर घाबरून झोपले. त्यांच्या अंगावर मग चादरी वगैरे टाकून दिल्या. तेव्हा झोपलेले आहेत, श्वास चालू आहे, म्हणजे ते घाबरून झोपलेले आहेत, चला जाऊ द्या. इलाजच नव्हता, सर्वांचं नाईलाज झाला. सर्वांचे थरथरणे मात्र बंद होत नव्हते. सर्वां सर्व त्यांना हसत होते व सर्व थोडं घाबरले बी होतं, टेलरचं काही व्हायला नको. सर्व धीट लोक होते, त्यांनी त्या मुंज्यांचे खेळ पाहणं चालूच ठेवले. मग ओट्यावरती शांतपणे बसून पाहत होते. मग ते मुंजेसुद्धा जवळ यायचे, यांच्याकडे पाहायचे, मोठमोठ्याने हसायचे, पुन्हा दूर पळायचे. आयुष्यात पहिल्यांदा असा प्रसंग होता की इतके सात आठ मुलं, नंतर तिकडे काही झाडावरती पाच सात मुलं दिसतात, म्हणजे एकूण दहा पंधरा मुलं आहेत आणि ते मस्त खेळतायत हवेत, मस्त फ भरभर भरभर झाडावर चढता उतरताय, मैदानात पडताय, फेर धरून नाचताय, मध्ये डफडे वाजवता, मध्ये बंद करता, मध्ये घुंगरांचा आवाज. त्यांना इतका इंटरेस्ट वाटायला लागला जसं की आपण पिक्चर बघतोय. बस सर्व गंमत पाहायला लागले. आता हा त्यांचा खेळ सकाळी चार वाजेपर्यंत चालला होता. पण कोणाची हिंमत नाही की तिथून झोपण्याची हिंमत नाही की तिथून उठून पळून देण्याची हिंमत नाही, कारण पळणार कुठं, दरीतून गावात आहे ना, आणि पुढे काही एखादं भूत आलं तर जाऊ द्या, जे ते आपण मंदिरातच सुरक्षित आहे. सर्व मंदिराच्या ओट्यावर त्यांची गंमत पाहत होते. खेळ चालता चालता बरोबर चार वाजता आठ चार वाजता ते नाहीसे झाले. ते न सर्व मुलं झाडावर चढले आणि दिसेनासे झाले. अरे गेले कुठे? घड्याळात पाहिलं, बापरे चार वाजले. चार वाजेपर्यंत त्यांनी खेळ केला. मग हे पूर्ण उजेड पडल्याशिवाय नदीवरती गेले नाही. उजेड पडला तर थरथरच कापत होते अजूनही, त्यांना झोपेची गुंगी पण येत होती आणि बडबड मात्र चालू होती. मुंजे मुंजे आलेत आलेत, मला पकडतील मला पकडतील. बस सर्वात अगोदर त्यांना घरी सर्वात अगोदर बैलगाडीवर टाकून त्यांना गल्लीत आणलं. सर्वांना जरा काय झालं, सर्व नदीवरती तोपर्यंत जायची तयारी होती, बरे लोक रस्त्याला लागून गेले ते. त्यांनी सांगितलं की असं ग रात्री घटना घडली, आम्ही सर्वांनी मुंज्यांचा खेळ बघितला.
तब्बल चार पाच तासपर्यंत ते मस्त दूर जायचे, खेळायचे, यायचे. सर्वांना काही खरं पटलं नाही होते. मग त्यांना लगेच दवाखान्यात नेलं. दवाखान्यात डॉक्टर होते, त्यावेळेला वाणी डॉक्टर होते आमच्या गावात. वाणी डॉक्टरांनी त्यांना दोन इंजेक्शन दिले आणि सांगितलं यांना भीती निर्माण झालेली आहे, काही घाबरायचं कारण नाही, भीतीमुळे तापही आलेला आहे, बस. मग त्यांना तसं घरी घरीच ठेवलं. आता सकाळचा कार्यक्रम सर्व लोकांनी सांगितलं की बुवा असं रात्री आम्ही मुंजांचा खेळ पाहिला. आता काहींचा विश्वास बसत नव्हता, परंतु टेलरची जी परिस्थिती बघून सर्वांच्या खात्री झाली की नाही, आता पन्नाशीचा पुढचा मनुष्य आहे आणि त्याची पोझिशन अशी झालेली, याच्या अर्थ नक्कीच रात्री मुंजांच्या खेळ इथं सुरू होता. आणि सर्वांनी तो पाहिला. सर्व बाकीचे लोक म्हणाले खरंच तुम्ही घाबरले नाही, आणि अर्थात घाबरलेच होते पण पळायला मार्ग नव्हता आणि मंदिरावर पण सुरक्षित ही त्यांना एक खात्री होती की आपण मंदिरावर सुरक्षित आहोत. परंतु सर्व त्यांना तेच म्हणाले की काही असो, तुम्ही खूप भाग्यवान आहे, तुम्हाला मुंजांचे खेळ बघायला मिळाला. आणि खरंच बरोबर चार तास ते खेळत होते, मैदानात पडत होते, नदीकिनारी पळायचे, परत यायचे. सर्व मजेशीर खेळ सर्वांनी पाहिला होता. फक्त एकच व्यक्ती की जो खूप घाबरला, ते टेलर होते. टेलर सात आठ दिवसपर्यंत झोपेत झोपले का अचानक दचकून उठायचे आणि पळा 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 पळा, munja आले munja आले, मला पकडतील मला पकडतील असे करायचे. आता सर्व लोक खोटे बोलत असतील, रात्रीच्या वेळा तिथं थांबले वा काहीतरी थ्रिल आम्ही अनुभवलं असं मुद्दाम सांगत असतील, परंतु टेलरची जी पोझिशन बघितली त्यामुळे लोकांची खात्री झाली की खरंच हे भाग्यवान लोक आहे, त्यांना मुंजांचे खेळ बघायला मिळाला. मित्रो, असे बरेच अशा घटना असतात की एका व्यक्तीने पाहिलं कोणी मान्य करत नाही, सात आठ व्यक्तीने पाहिलं मान्य करत नाही. आता इथं जवळजवळ पाच सहा बाया सात आठ लोक फक्त टेलरच एकटे घाबरले, पण ते एकटे घाबरल्यामुळेच लोकांच्या खात्री झाली की खरंच यांनी मुंजांचा खेळ पाहिला. अतिशय मजेत चांदण्या रात्रीत म्हणजे खेळत होते. ढोल घुंगरूच्या आवाजात मस्त फेर धरून नाचायचे वगैरे सर्व खेळ त्यांनी बघितला. मित्रो, ही गोष्ट त्यांनी गावात सर्वीकडे माहिती पडली. आम्ही लहान होतो, मी त्यावेळेला पाचवीत होतो. आता आम्हालाही इंटरेस्ट वाटला की खरंच मुंजे असतात. आता आम्ही खेळत होतो, भूतं म्हणजे हे सर्व नेहमी लोकांना दिसायचे, भूतं उतरवताना आम्ही पाहिलेले होते. त्याच्यामुळे आम्हालाही वाटलं की खरंच आपण बघायला हवे होते, पण आपल्या नशिबात नव्हतं. जाऊ द्या, आम्ही लहान असूनसुद्धा आम्हाला ते ती गोष्ट खरी वाटली, खोटी वाटलीच नाही. आणि सर्व लोकांनाच खात्री झाली होती की ती गोष्ट खरी आहे. मुंजाच्या खेळांनी बघितला. दुसऱ्या दिवशी सकाळी तिथं काही लोक पोचले. सकाळी पूजा अर्चा अतिशय मजेशीर जेवण केलं लोकांनी आणि तो मानताचा कार्यक्रम अतिशय छान पद्धतीने झाला. आम्ही पण जेवण करायला गेलो. वरण बट्टी, वांग्याची भाजी, मिरच्या, अतिशय रुचकर स्वयंपाक होता. मंदिरावर वगैरे अशा ठिकाणी जे मानताचा स्वयंपाक असतो खूप छान असतो. परंतु सर्वात जास्त लोकांना आनंद वाटला की हे जे लोक होते आधी आलेले रात्री, त्यांनी खरंच भाग्यवान होते, यांना मुंजाचे खेळ बघायला मिळाला. मित्रो, असे काही घटना घडतात की ज्याच्यावरती विश्वास आपण ठेवू शकत नाही, परंतु सर्वांनी विश्वास ठेवला आणि मी तर लहानच होतो. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.